नेहमीच माघार घेण्याची मानसिकता मनामध्ये समस्या निर्माण करतात. मानसशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीची संघर्ष करण्याची, निर्णय घेण्याची आणि स्वतःची भूमिका स्पष्ट करण्याची एक पद्धत असते. काही लोकांचा स्वभाव असा असतो की ते नेहमीच वाद टाळण्यासाठी किंवा नातेसंबंध टिकवण्यासाठी माघार घेतात. थोड्याफार प्रमाणात हे वर्तन नातेसंबंध टिकवण्यासाठी, तणाव कमी करण्यासाठी किंवा परिस्थिती शांत ठेवण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. परंतु मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहता नेहमीच माघार घेण्याची सवय ही व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम घडवते. सतत माघार घेणाऱ्या व्यक्तींमध्ये आत्मसन्मान, सेल्फ एस्टीम हळूहळू कमी होतो, कारण ते आपले विचार, भावना किंवा गरजा व्यक्त करण्याऐवजी इतरांच्या मतांना मान्यता देतात. यामुळे त्यांच्या मनात माझ्या मताला काही किंमत नाही असा अवचेतन स्तरावर विश्वास निर्माण होतो. कालांतराने हा विश्वास स्वतःविषयी नकारात्मक दृष्टिकोन, निगेटिव्ह सेल्फ कॉन्सेप्ट निर्माण करतो. संशोधनातून असे दिसून आले आहे की सतत माघार घेणाऱ्या व्यक्तींमध्ये चिंता, अँझायटी आणि नैराश्य, डिप्रेशन यांचे प्रमाण अधिक आढळते. कारण त्या व्यक्तींना त्यांच्या खऱ्या भावना दडपाव्या लागतात. भावना दडपणे ही प्रक्रिया मेंदूसाठी प्रचंड ऊर्जा खर्ची असते. ज्या भावना व्यक्त होत नाहीत त्या मनामध्ये साचत राहतात आणि पुढे जाऊन भावनिक थकवा, इमोशनल फॅटिग निर्माण करतात. मानसशास्त्रात assertiveness हा महत्त्वाचा गुणधर्म सांगितला जातो. याचा अर्थ म्हणजे स्वतःचे मत स्पष्टपणे पण इतरांचा अपमान न करता मांडणे. सतत माघार घेणाऱ्या व्यक्तींमध्ये आत्मठामपणा, assertiveness कौशल्याची कमतरता असते. त्यामुळे त्यांना निर्णय घेण्यामध्ये अडचणी येतात. इतर लोक त्यांच्या कमकुवतपणाचा फायदा घेतात आणि हळूहळू त्यांना स्वतःच्या जीवनावर नियंत्रण नसल्याची भावना निर्माण होते. एक महत्त्वाची बाब म्हणजे बालपणीचा अनुभव. अनेक मानसशास्त्रीय संशोधनांनुसार ज्यांच्या बालपणी कठोर शिस्त, टीका किंवा दुर्लक्षाचा अनुभव आला आहे, अशा व्यक्तींमध्ये प्रौढ झाल्यावर सतत माघार घेण्याची प्रवृत्ती दिसून येते. कारण त्यांनी शिकून घेतलेले असते की वाद घालण्यापेक्षा गप्प राहणं सुरक्षित आहे. ही शिकवण पुढे आयुष्यात त्यांच्या वर्तनाचा एक भाग बनते. सतत माघार घेण्याचे आणखी एक दुष्परिणाम म्हणजे आंतरवैयक्तिक नात्यांमध्ये असंतोष. वरवर पाहता अशा व्यक्तीचे नाते चांगले टिकलेले दिसते, परंतु आतून त्यांना सतत अपूर्णतेची भावना असते. कारण नातेसंबंधात केवळ एकतर्फी माघार ही असमानता निर्माण करते. यातून मनात राग, अपराध भावना किंवा तिरस्कार निर्माण होतो. उपचारात्मक दृष्टिकोनातून अशा व्यक्तींना cognitive behavioural therapy, C B T, assertiveness training किंवा सेल्फ एक्सप्रेशन टेक्निक्स उपयुक्त ठरतात. या पद्धतींमधून व्यक्तीला आपली गरज, भावना आणि मत स्पष्टपणे व्यक्त करण्याचा आत्मविश्वास मिळतो.
त्याचबरोबर छोट्या छोट्या प्रसंगांमध्ये स्वतःला ठाम ठेवण्याचा सराव मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. एकंदरीत पाहता नेहमीच माघार घेण्याची मानसिकता अल्पकाळात शांतता निर्माण करत असली तरी दीर्घकाळात ती गंभीर मानसिक समस्या निर्माण करते. आत्मसन्मान घटतो, भावनिक ताण वाढतो आणि व्यक्तिमत्वात असंतुलन निर्माण होते. त्यामुळे संतुलित वर्तन महत्त्वाचे आहे. कधी माघार घेणे योग्य तर कधी स्वतःसाठी ठामपणे उभे राहणे गरजेचे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.